यूट्यूब फॅमिली आणि फेसबुक फॅमिली, आज आम्ही सकाळी सकाळी वडील गावून आल्यामुळं आळंदीला दर्शनासाठी आलो. मी, स्वराज आणि वडील. हो काय स्वराज आला पळत आणि त्या साईडला वडील आलेत. छान आमचं असं दर्शन झालेलं आज आळंदीला. गाडी घेऊया आता. आमचा स्वराज म्हणतोय गाडी घ्यायची हा? आपल्याला जायची आता. छानपैकी दर्शन झालं एकदम, कारण की वडील पाठीमागं पण आलते, अं, त्यावेळेस दर्शन असं झालं नव्हतं, एकादश होती. तर आज अं, कुठलाही असे एकादश वगैरे नाही, पण असे अं, गावून आलते आम्हाला भेटण्यासाठी. आणि आज आम्ही आलोत आळंदी इथं दर्शन करण्यासाठी. छान असं आमचं दर्शन झालं इथं मस्त एकदम सुंदर. सकाळी सुंदर सुंदर ज्ञानेश्वर माऊली महाराजचं दर्शन. चला, हो या साईडला स्वराज आहे. स्वराज काय कर. हा काय वडील आहे तिकडं. एकदम भारी वाटलं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी. काय घ्यायची तुला गाडी? बर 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 बर, चल. आ, बघा स्वराज. लोक इकडं ब- पा- हे वाजतात. एकदम शुभ सकाळ मित्रांनो, एकदम भारी दर्शन. हा, आणि आपले कामाला जायचं, इलेक्ट्रिकल वायरिंगचं काम चालू आहे, तिकडे जाणार आहे आपण साईटवरती. पण म्हणलं सकाळ सकाळ वडील आल्यामुळं मस्तपैकी छान असं आळंदीला आमचं दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला दाखवतो वातावरण बघायला. काहीच गर्दी नाही, एकदम कमी गर्दी आणि एकदम लोक एकदम शांतपैकी दर्शन वगैरे घेऊन निवांत बसलेत. तर मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आता आपण चेंज केलेलं आहे, अशोक इलेक्ट्रिकल व्लॉग्स केलेलं आहे आणि हँडल पण चेंज केलेलं आहे, कारण की थोडं सर्चिंगमध्ये येत नव्हतं यूट्यूब चॅनल, त्यासाठी मी थोडं नाव चेंज केलेलं आहे. तर असंच आमची लाईफ बघण्यासाठी, इलेक्ट्रिकल काम बघण्यासाठी आमचं चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जायचं का? झालं का? तिकडे घ्या ना दर्शन, तिकडे तिकडे घ्या ना. गाडी घ्यायची होय आमच्या स्वराजला गाडी घ्यायची छानपैकी. चला, घ्यायची नाही, शाळा जायचे का रे? हा, तर मित्रांनो, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा आळंदीतलं तुम्हाला वातावरण दाखवतो. हा भाई, हा प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे साईडला. चालायचं का? चला. तर आता प्रसाद वगैरे घेणार आहोत आम्ही आणि प्रसाद घेऊन आता हा पेढा का पेढा स्वराला का रे स्वराज?
प्रसाद घ्यायचा, काय घ्यायचं खायला?
काय घ्यायचं मग? गाडी घ्यायची स्वराजला आमच्या गाडीच घ्यायची म्हणतोय तो. भरपूर गाड्या आहेत त्याच्या घरी, पण गाडीचं काय त्याच्या नाव जाय नाही. हा, कुठला घ्यायचा पेढा बा?
कुठलं घ्या ना.
तिथं घ्या.
घ्यायचं
हो, तर आता प्रसाद घेणार आहे घरच्यासाठी. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि अशाच ह्या मराठी मुलाला, मराठी माणसाला सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा आमच्या इलेक्ट्रिकल वायरिंगच्या ब्लॉगसाठी आणि फॅमिली ब्लॉगसाठी. तर पेढा घ्यायचा तिकडे वडील ह्या साईडला. कसा पावशेर आहे पेढा?
पावशेर आहे, आत पाव आहे, पावशेरला शंभर.
कसा पावशेर आहे?
हे आत पाव आहे.
असं आहे का? तर तुम्ही पण जर आळंदीला आला असाल तर आपला हा व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो मी पूर्ण इथले स्टॉल वगैरे लावलेले. बघा, छानपैकी असे एकदम मस्तपैकी असे सकाळी लोक दर्शन घेतात. आणि हा एकदम हे पुरं इथून हा प्रवेशद्वार मुख्य मुख्य प्रवेशद्वार इथून जाईल आतमध्ये. एकदम जबरदस्त फील होते आणि छान दर्शन झालं एकदम आमचं एकदम मस्तपैकी. तर आमच्या स्वराला मागापासून म्हणतो गाडी घेतलं का? किती रुपये दिले?
शंभर.
ठीक आहे ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊया. गाडी पार्किंग केली त्या साईडला.
अरे पेढा जर तुझ्यापाशी पेढा.
हा प्याडा घे, प्याडा घे, हा प्याडा घे.
हा हा, चला आता वरी चालायचं.
हा चला चला चला.
तिकडे मोरी गेले घ्यायचं मोरच्या देवाला.
हा मो मोर तिथे गेला घेऊन आपण गाडी. हा हम्म ठीक आहे.
हा
आणि जा पकड जर जा.
हा, चल.
ते वडील आहेत माझे. तर एकदम छान असं दर्शन झालेलं आहे आता.
बघ आपल्या आपली बाजू कुठे येते.
तर आम्ही आता आमच्या साईडला गाडी पार्किंग केली.
तिकडे मोरी गेले घ्यायचं, तिकडे बाहेर पाहिजे, तिकडे मोठाले.
आम्ही आता आम्ही जाणार आहेत घरी आणि मस्तपैकी जेवण करून आपली वायरिंग साईट चालू आहे इलेक्ट्रिकलची कामाची अं, संभाजीनगरला, आपल्या इथं स्पाइन रोडला.
बूट घालून तिकडे मोठ्याल्या गाड्या आणायच्या, चालू करायच्या बर का.
तर आपल्याकडे असेच काम असतात इंडस्ट्रियल, डोमेस्टिक आणि कमर्शियल मित्रांनो.
आपल्याला मोठ्याच गाड्या घ्यायच्या, बारक्या नाही घ्यायच्या.
तर असेच त्यासाठी ठीक आहे, भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
ते पाय ते पेड ते पाय.
चला चला, झालं का?
हा
हा हो ठीक आहे, घेऊया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
घाल घाल लवकर आटोपट.
ठीक आहे.